नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे.
पुन्हा एकदा तुमचं आमच्यात स्वागत आहे.
ही काय घातलं तू? नीट कर की. हा, माफ करा बरं का, आमची चिमणी थोडी ही आहे.
तू बी कर नीट.
ऐ गाय, तुम्ही लक्ष दिले का मी आज हे कसं घातलंय?
छी.
हे मस्त आहे ना?
माझा शर्ट घातलाय.
हे मस्त आहे बघा, हे इथं लावलंय.
त्याची कॉलर नीट कर.
तर
आणि तुम्हाला बॅकग्राऊंड मध्ये काय दिसतंय?
तर गाईज, आम्ही कबडला कपडे घातलेत. नागडं होतं आता कपडे घातलेत, कपडे नागडाचं हे केलंय. तर गाईज, कालच्या ब्लॉगला तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की बघा. आम्ही गणपतीचा ब्लॉग टाकलेला आहे बुकिंगचा आणि ह्या ब्लॉग मध्ये आपण करणार आहोत शूट. दर वेळेसप्रमाणे आज मला सुट्टी आहे, नाही सॉरी, दीदीला सुट्टी आहे आणि मी नाईट शिफ्ट घेतलेली आहे. सो आज आम्ही काहीतरी प्लॅन करत आहोत शूटचा. तुम्हाला दीपिका वहिनी माहिती का? नाही, दीपिका नाही, आलिया वहिनी माहिती का?
आलिया.
आलिया वहिनी, हा आलिया भट वहिनी, रणवीरच्या बायको, रणबीरच्या बायको. तर त्यांचा लुक
रणवीर याचा भाऊ लागून गेलाय आणि आज ए!
तर आलियाचा आम्ही लुक रिक्रिएट करणार आहोत, है ना. तिला खूप म्हणजे खूप दिवस म्हणत होती मला काहीतरी सेलिब्रिटीचा लुक रिक्रिएट करायचा, सेलिब्रिटीचा लुक रिक्रिएट करायचा. मग म्हटलं ठीक आहे, आलिया वहिनीचा करू. गाईज, घरामध्ये एक सेलिब्रिटी असलं बाकीच्या सेलिब्रिटीचं काय करायचं, आपल्या आलिया वहिनीचा करूयात ना, है ना.
म्हणजे याला म्हणायचं की ह्याच्या आलिया वहिनी आहेत काय पण नको stupid.
मग बघा दीदीनं आणखीन कपडे काढली त्या पडद्या काय कपाटाची.
तुला माहिती,
पैसे घेत होती, पैसे घ्यायला काय
I have earrings.
Local earring बघा किती घाण दिसत. छी.
अरे ती साडीवर मॅच होत आहेत हे बघ.
नाही, ती साडी नको दाखवू त्यांना, राहू दे, नको नको, तेच घालूयात. गाईज, आजचा लुक एवढा हे होणार आहे ना, चॅलेंजिंग होणार आहे. आम्ही ना एकदम टाकाऊ पासून टिकाऊ बनवलं आणि त्याच्यापासून इयरिंग बिरिंग बनवलं. ते नको यार, छान नाही. अरे कपडे का काढलीस तू कपाटाची? नागड केलं आणि त्याला ते काय म्हणेल, छी यार. ते बघ लोक बी बघते ते नागड. नाही नाही, कपडे घालतात कपडे.
आमचं कपडे एक दिवस फेमस होईल माहिती. छान आहेत ना इयरिंग्स बघ.
गाईज ना आम्ही खाली आलतो आणि ना आम्हाला शूटसाठी काहीतरी पाहिजे होतं, ठीक आहे, फुलं किंवा पानं. तर आम्ही ना आळूचे पानं घेतलं, ठीक आहे, शूटसाठी. बघूयात म्हणजे असं काहीतरी रिक्रिएट करायचं आणि शूट झालो आम्ही खाणार पण आहोत.
मी त्याला बोलते दोनच पानं घेतले, त्यानं पाच पानं घेतले.
वा, पाच छान वाटत असं सगळीकडून लावायचे आणि खाणार पण आहोत आपण शेवटी, ठीक आहे.
ओके ओके ओके.
बघूयात काय रिझल्ट होतो याचा.
डाळीचं पीठ पण घ्यायचं जाताना.
हा ठीक आहे, आमच्याकडे डाळीचं पीठ पण नाहीये.
<laughs>
ठीक आहे काकू, हे दुसरे जाणं, हे तुटले तर. गाईज, तुम्हाला सांगण्यात खूप आनंद काय दुःख होत आहे. मॅडमनी नवीन एक कांड केलाय, दाखव मॅडम ते काय केलं ते. गाईज, लास्ट टाइम माझ्याकडून माईकची चिप तुटली होती, एक महिनाभर आम्हाला माईक नव्हता. विदाऊट माईकचे आम्ही ब्लॉग बनवले आणि हा पण ब्लॉग, हा पण टेक आम्ही आता विदाऊट माईकचा घेतो, कारण ह्या मॅडमनी तोडली आहे चिप. हे बघा, दोन तुकडे केले, दोन तुकडे, हे बघू शकता.
काय
हिला बोललो होतो गाईज, काय केलं तिने असं लावून ते मोबाईलला लावलं आणि मोबाईल टाकला खिशामध्ये. हिला बोललो होतो माझ्याकडून ती चुकी झाली, तुझ्याकडून पण होईल तुटल म्हणून. नाही म्हणली, माझा पॅन्ट दगडी आहे, मोठा खिसा आहे, नाही म्हणली. आणि पण अशी खाली वाकली, तट दिसून तुटलं.
मला जाणवलं पण यार.
आता आणि तिकडे लांब जायला लागेल ते आणा, इथं कुठं भेटत पण नाही. धर आता ही जाईल आणि ही जाणेल, ठीक आहे.
मला लय दुःख झालंय. नाही.
शुभरात्री, शुभरात्री. सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही, फक्त उसळ खाल्लेली आहे, ठीक आहे. आणि मला जेवायला पण बनवत नाही. बघा कशी बसली खिडकीमध्ये, विचार काय विचार करते रे? काय?
तुला काय अक्कल आहे का नाही रे?
काय विषय गाईज, मला भूक लागली, पण हे काय बोलते, आधी ना आपण हे करूयात, काय करूयात, शूट करूयात, म्हणजे शूटचं तयारी करूयात आणि जर मध्ये टाइम भेटला तर आपण हे करूयात. तर आपण आधी
हो, 4 वाजता जेवायचं, 4 वाजता.
तुला लाज वाटते का थोडी लाज? मला भूक लागली, मला सगळं मेकअप वगैरे शूट पण मला करा, तुला काय नाही असं बसशील तू असं मॉडेल सारखं.
हो हो, तुला माहिती का मॉडेल बन बरं, तुला कळल.
तर आता आपण चालू करूयात शूटचा, ठीक आहे, शूट चालू करूया, ठीक आहे. आणि भेटत आपण पुढच्या टेकमध्ये.
आम
तुम्हाला मी काहीतरी दाखवतो, ठीक आहे. हे बघा, ऐ ती बघ खाली पडले.
ये गोरा.
हे बघा आम्ही काय केलंय, इथून जो पडदा असा बांधलाय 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 म्हणता तिथपर्यंत, कुठंपर्यंत, आमच्या त्या दरवाजापर्यंत. कारण आम्ही तिथून झोका बांधला, इथं झोपाळा बाळा टाकायचे, आमच्या ह्या बाळाला टाकायचे. हे बघा इथं काय करते बाळ. आमच्या इकडे मेकअपचं सेटअप आहे आणि आमचं बाळाची हेअरस्टाईल चालू. बाळा दाखव रे थोबड. हेअरस्टाईल चालू आहे बाळाची. हे आम्ही काय केलं माहिती गाईज, आम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड पाहिजे होतं, थोडंसं चेंज, म्हणून नुसतं असं केलंय, थोडंसं छान वाटेल. आम्ही बसून टेक घेणार आहोत आणि त्याच्यामुळे थोडंसं छान वाटेल, है ना? काय करायला तू आणखीन?
काय माहिती.
बाळ धुणं वाळू घालायला लागले काय? धुणं वाळू घालते का काय मग?
नाही.
आणि त्यांना काय करायला, ती दोरी आहे तिथं, दोरीचं काय करायचं तुला आता?
काहीतरी माझं डोकं चालायला लागलंय, चलू दे ना.
नको ग दिदे, का टाइमपास करी राहू दे, इतकं छान बनवलं आणि आता म्हणजे काहीतरी वेगळंच करणार. काय करणार रे?
अरे थांब रे.
हिचं डोकं कटक काय चालतच नाही काय, जिथं जाईल तिकडे नुकसानच करून येणार माहिती आहे. नुकसान म्हणजे हिला एवढं आवडतं नुकसान करायला.
हे पाय, तुझ्याकडून तर माईक हे तुटली उगं, मलाच नको बोलू.
माझ्याकडून ती चुकून तुटली होती, पण हिला माहीत असताना ही असं केलं तुटतंय तरी पण हे केलं.
बघ बघ बघ. हा, मला नको.
आणि हे ना बघा आता काहीतरी वेगळंच करते, थांबा आपण हिची करामध्ये पाहू. दाखव काय करणार आहे
थांब बा.
आता. इकडून टाकणार बरं काही पोरगी दोरी आणि त्या दरवाजाला तिथपर्यंत, ती एवढी दोरी लांब पण नाही बरं का गाईस. हे बघा हे बघा हे बघा, आहे का लांब? आहे, पुरते का? पुरते का हात वर? अजी ती खिडकी तुटून निघाली ना ही वाली, ती तुला दाखवतो मग. हे बघा काय मतलब <laughs> यार नको तिथे उगाच काहीतरी व्हायचं बरं का वेगळंच.
काय होणार आहे?
तिथं कुठं टांगणार आहे सांग मला.
मी काय बी करीन. थांब रे एक मिनिट, तू मला डिस्टर्ब करत जाऊ नको.
गाईस या पुरीचं काय करावं, हिचं हेअरस्टाईल चालू आहे बरं का, अर्धीच झाली आणि अर्धी करता करता आता ही केली. अगं किती छान हे केलं तुम्ही. हे बघा हे बघा, हां झालं का? आणि ह्याच्यावर काय करायचं, कसं टाकायचा पडदा?
पडदा
काय टाकलंय?
वाळू घालायला चांगली आयडिया आहे रे.
हां, आणि खाली झोपायचं आणि ते कपडे वाळू घालायचे ना, आणि म्हणजे अंगावर पाणी टिपक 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 रात्रभर टिपक टिपकणार.
हो.
हे बघा काय करते, हे बघा आहे का त्याला काय, त्याला काय आहे का अर्थ आहे का नाही सांगा मला, अर्थच नाही त्याला.
थांब रे, मला डिस्टर्ब नकोस करू.
आपण बघूयात फायनल लुक याचा. बघू शकता मॅडमनी काय केलेलं आहे शेवटी, कबड व पडदा असा वरी टाकलाय, नुसतं सोडलेलं आहे. काय बोलावं यार हिला, काय बोलावं.
तुझं तोंड.
हाय गाय, कसे आहात तुम्ही? तर आमचा मेकअप ऑलमोस्ट डन झालेला आहे, ऑलमोस्ट नाही 80% डन झालेला आहे. डोळ्याचा मेकअप थोडासा राहिला आणि ही लिपस्टिक लावती माझी बहीण. दाखवू कसली दिसते, दाखव. नाही छान दिसत ही तू, हो होटल निघते ते.
गाईज, हा लुक खूप छान होणार आहे कारण दीदी ह्याच्यामध्ये साडी घालणार आहे. सो साडीमधले लुक खूप छान आवडतात तुम्हाला. ऑलमोस्ट सगळे साडीमधले लुक तुमचे फेवरेट आहेत दीदीचे. जर बघितले नसतील तर आपल्या इंस्टाग्रामला खूप दीदीचे लुक आहेत, ते मी जाऊन बघू शकता.
खूप नाहीये, थोडंच आहे.
आहेत तरी खूप सारे आहेत. कोणत्याच मुलीने एवढं नसतील केलं तेवढं दीदीने केलं आमच्या. हे नागपंचमीच्या शुभेच्छा बरं का तुम्हाला सर्व नातेवाईकांना आणि माझ्या दोन तोंडी मित्रांना मैत्रिणींना नागपंचमीच्या शुभेच्छा.
<laughs> यामध्ये कोण येणार तुझ्या नागपंचमीच्या शुभेच्छा बघायला? दोन तोंडी तर ब्लॉग बघायला येणारच ना मला वाटत.
काय काय नातेवाईक बघतात. नाही, आमचे सबस्क्राईब जे जे सबस्क्रायबर आहेत ना ते आमचे आमचे आहेत.
ते दोन तोंडी ते
जे नातेवाईक बघतात ना आमचे, ते आमचे.
ए तसं नको, जे बघतायत ते चांगलेच बघणार आहेत. जे तो दोन तोंड आहेत ना ते कधी आमचं ब्लॉग बघायला येणारच नाही.
बघत नाहीयेत actually. Right, you are right. त्यांना काय वाटतंय, मी यांचा ब्लॉग बघितला ना यांना पैसे भेटतात काही आहे ना वाटतंय ऍक्च्युली. ते काय करतात माहिती का, नुसतं जातात अकाउंट बघतात किती सबस्क्रायबर वाढले, किती व्ह्यूज आले, किती सबस्क्रायबर वाढले, किती कमेंट आले, काय काय कमेंट आले, पण ब्लॉग कधीच बघत नाही, कधीच कधीच कधीच. कशामुळे त्यांना लाईक पण कधीच करत नाही, कमेंट पण कधीच करत नाही. माझे एवढे नातेवाईक आहेत माझे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, सगळीकडं ऑल इन महाराष्ट्र. कारण मी मेकअप आर्टिस्ट खूप फ्रेंड्स आहेत, खूप फ्रेंड्स, खूप गावाकडचे क्लासमेट वगैरे खूप आहेत, पण कोणीच कमेंट करत नाही. मला एकाचं पण नाव दिसत नाही, नोन एक पण, एक पण लिटरली एक पण नाही दिसत. माझे नातेवाईक तर कधीच मला म्हणत नाही वा वैभव तू आज छान ब्लॉग बनवला, खूप छान हे गेलं, कधीच नाही.
आमचे नवीन सबस्क्राईब म्हणजे आमचे देव पावला, देव पावला, म्हणजे आमचे नवीन फॅमिली तुम्हीच आहेत.
सबस्क्रायबर बघा देव आहे का नाही, देव हा तुम्हीच आहेत आणि तुम्ही सपोर्ट करता, त्याच्यामुळे खूप आम्हाला छान वाटतं ॲक्च्युली, खूप छान वाटतं. कारण जवळच्या माणसाने जर तुम्हाला ॲप्रिशिएट केलं, सपोर्ट केला ना, तेव्हा खूप छान वाटतं. कळतं ना कोणी मतलब लाईक आई वडिलांनी केलं किंवा घरातल्यांनी नातेवाईकांनी केलं तर चांगलं वाटतं. पण त्यांनी नाही केलं ना एकदम माणूस असं डाऊन येतो, आणि बाकीच्यांनी केलं ना मग ते खूप छान वाटतं है ना, जे आपल्याला ओळखत पण नाहीत है ना, ते करतात ना तेव्हा खूप छान वाटतं आम्हाला.
हा,
So thank you so much guys, खूप ऋणी आहोत.
आता असं झालंय की असं वाटतच नाही की तुम्ही असे अनोळखी आता तुम्ही नोंद झालात माहिती, सगळे असे नाव माहिती आहेत सगळ्यांचे, म्हणजे मस्त वाटते ते.
अननोन नाहीत, हां आपण ओळखतो, फॅमिली आहोत, खूप छान वाटतं. आणि आम्ही तुमचे खूप ऋणी आहात, तुम्ही कमेंट्स वगैरे इतकं छान करतात ना, म्हणजे पाहिजे तेवढं आम्ही गेलेलो नाहीत आणि जिथं जायचं तिथं, पण जर्नी खूप छान आहे आमची है ना, त्याच्यामुळे thank you.
Starting खूप छान आहे.
स्टार्टिंग खूप छान आहे, त्याच्यामुळे खूप ऋणी आहोत आम्ही. खूप खूप आभार तुमचे, सदैव आम्ही तुमचे ऋणी राहणार खरंच. इकडे आरसा ठेवला गाई आणि स्वतःच काय छी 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 काय लावते का म्हणजे फेस डोक्याला. गाई तिला काय माहित पण नाही बरं का. मॅडम तुम्हाला काय माहिती आहे का? हे बघा, हे बघा, वा वा, कटरीना कैफ दिसत मॅडम, माधुरी दीक्षितची बहीण दिसतो बघा.
नाही.
<laughs> भिकारी कुठली काय. हे बघा, हे इतकं राडा पडला ना गाईज, आणि ही पोरगी इथं अशी करते. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. कशी दिसत आहे आपली वैष्णवी ताई?
आलिया.
आली आली सगळं आली वहिनी. गाईज मी खूप एक्सायटेड कारण आजचा रिझल्ट एवढा छान आहे, एवढा छान आहे, मी काय सांगू, मी काय सांगू गाईज.
कॉल मी, कॉल.
तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही हार्डवर्क केला ना, तुमचा रिझल्ट एवढा छान येतोय. अस्कर अस्कर इश्श
माय.
छान आलिया.
Guys, आता ड्रापिंग करणार आहोत आम्ही साडीची. साडी तुम्हाला दाखवली नाही आणि दाखवणार पण नाही. आता ड्रापिंग करून भेटूयात, कशी दिसते नक्की सांगा.
तुम्हाला माहिती मी ब्लाऊजचं काय केलंय?
उलटा घातला ब्लाऊज. ऍक्च्युली हे फ्रंट आहे, हे फ्रंट आहे, फ्रंट आहे.
हे बॅक साइड आहे आणि
आम्ही बॅक केली आणि बॅकला फ्रंट केली आम्ही स्ट्रेच करून.
हे बघा मी कशी दिसायला.
ठीक आहे, आता आपण साडी ड्रॅपिंग करून भेटूयात काही क्षणानंतर. नमस्कार मंडळी, वैष्णवी देवी झालेली आहे रेडी. कशा
लालिया.
गाईज, कशी दिसते दीदी? तुम्हाला कसं वाटतंय मेकअप? बापरे, सेलिब्रिटी दिसायला लागली खरं यार. आलिया भटचा आम्ही रिक्रिएट केला लुक, तर आलिया भट दिसायला लागली खरंच. नजर नको लागू तुला. हो. नजर नको लागू ग माझे. ओम यो नो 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 ओम यो यो यो.
यार.
गाईज, बायसेप दाखव, बायसेप दाखव. थांब, असा बघ.
गाईज, माझ्या बायसेपला नजर लागला.
इथे दंड खूप मोठे दिसतात माझे पण आहेत बरं का. डोळो.
पण माझे नाही का असं.
नजर नको लागू, आम्ही जिम करतो.
ए.
चुप चुप के. नाही नाही, पण तिचे बायसेप खूपच मोठे दिसतात कसं काय की, आणि वरून स्लीवलेस ब्लाऊज घातलाय.
अरे, मी ना लहानपणी असं खूप नाही का ओझं वगैरे उचलत होते.
बरं ठीक आहे, आपण गाईज आता आम्ही ना शूट करतो थोडंसं, ठीक आहे, आमच्या इंस्टाग्रामसाठी आणि यूट्यूबसाठी पण.
हा, हे बघा.
सो आम्ही शूट करतो आणि नंतर भेटतो आपण, ठीक आहे. डिटेल्समध्ये आपण बोलू आणि लाईव्ह पण जायचं आपल्याला. चलो, सगळ्या गोष्टी मी बघणार, ठीक आहे, सगळ्या इच अँड एव्हरीथिंग मी बघणार. आणि मॅडम कशा मोबाईल बघत बसणार. हे बघ कोपऱ्यात ते पण काय, एक मिनिट बघा, कोपऱ्यात कशी बसली मोबाईल बघत. हे बघा, इथं फुलं घेतलेत, पूजा करायची का मॅडम तुमची? ए मॅडम, ते बंद कर, बंद कर. तर बघा मॅडम कसे बसलेत, कशा. नागपंचमीच्या शुभेच्छा मॅडम तुम्हाला.
तुम्हाला बी सर.
<laughs> आमचं शूट, तुम्हाला काय म्हणायचंय काय?
आम्हाला म्हणायचंय काय, आम्हाला जेवण बनवून द्या.
हे बघा इकडे फुलं आहेत आणि आम्हाला आता शूट करायचं थोडंसं.
हे बघा,
निम्म शूट झालं, निम्म राहिलं. काही कशा आहात तुम्ही? आता आम्ही शूट वगैरे झालेला आहे. शूट नाही आमच्या, आणि शॉर्ट्स बाकी आहे, युट्यूबचे शॉर्ट्स बाकी आहे, फक्त इन्स्टाचं झालंय.
खूप जास्त काम आहे.
आणि आम्ही गाईज, बापरे, 6 वाजून गेले.
6 वाजले, 6. मला काम आहे.
गाईज आता काय काम आहे गाईज? ही का अशी चिड जसं आम्ही बसलो होतो, मग मी पण केलंच ना काम, याच्यापेक्षा जास्त मी केलं.
मी जेवलेले नाही अजून.
मी पण नाही जेवलो, ठीक आहे, हिच्या तुझ्यापेक्षा जास्त मी काम केलंय, राईट. हे बघा इकडे सगळं राडा, ट्रायपॉड स्टँड, किचन मधला राडा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा किचन मध्ये मिक्सरवर सगळं सगळं, हे बघा इतका राडा ना आम्हाला. आणि जेवायचंय, लिटरली जेवायचंय. सकाळपासून खरंच मी आई शपथ सांगतो, सकाळपासून जेवलेलं नाही. फक्त मी खजूर खाल्ली, थोडी खजूर खाल्ली, म्हणजे ते जे ओले खारक असते ते वालं, आणि वाटाणे खाल्ले, आणि थोडीशी काय खाल्लं तुम्ही, नारळ खाल्लं थोडासा नारळ, आणि पाणी पितो सारखं, पाणी पितो सारखं, पाणी पितो सारखं.
मी जेवले, मी तर काल जेवले, काल 4 वाजता. त्यांना सांग मी 4 वाजता जेवलेले काल.
एक कोणाचं काय तर कोणाचं हे काहीतरीच असतंय. चल आपण शॉर्ट बनवूया.
तर मंडळी, आपण भेटूया नंतर, मला खूप कंटाळा आलाय.
नाही, हे ब्लॉग आणि कंटिन्यू करायचं आपल्याला हा ब्लॉग.
कसं होतंय, कसं होतंय?
तुझं तोंड होतंय, तोंड होतंय, तोंड. काही सगळं खरंय. दिवसभर आम्ही काम केलं, काम केलं, काम केलं, पण जेवायचं काय, पोट पूजा काय आहे का नाही विषय. हे बघा,
काय तुम्हाला माहित ना आम्हाला काय आवडतं? खिचडी. खिचडीशिवाय आम्हाला महा मुहा रोज वेगवेगळी.
गप्प. हे बघा, आता ह्यानं खिचडीला हे केलं. आम्ही सकाळी हे आणलं होतं, आम्हाला आळूची पानं बनवायची होती, पण नाही हे केलं.
टोमॅटो, गाजर नीट घे ना, मागून लांबून घे ना.
नंतर हे बघा काय काय केलंय, टोमॅटो, गाजर,
टोमॅटो, गाजर, बटाटा, तसली घेवड्याची उसावरची शेंग, इकडं काय म्हणतात नारळ घेतलाय.
हे नारळ,
लांबून दाखव ना, राडा नका बघू आमच्या ह्यातला किचन मध्ये.
आणि हे बघा फुलं कुठलं बाबा
आता थोडेसे मसाले टाकतो मस्तपैकी, तुला आवडते ना तशी बनवतो, ठीक आहे माझी माय चिमण्या हो, आम्ही बनवतो रे.
हे माय
गाईज खूप थकलोय आम्ही, माहिती का, खूप म्हणजे खूप.
तर मी तर काल 4 वाजता जेवण केलेलं आहे, त्याच्यावर आता आणखी मला जेवण करायचंय.
तरी कॅपॅसिटी आणि आहे.
आणि ह्यांना पण नाही सकाळपासून जेवण केलं. विचार करा, सकाळी 8 वाजता, 8 वाजता नाही 9:30 वाजता उठले होते मी. नाही नाही 8 वाजताच मी उठले होते, वैभव 9:30 वाजता उठला होता. मग तेव्हापासून आम्ही काम करतोय, आंघोळ केले, थोडा वेळ मोबाईल बघितला आणि तेव्हापासून आम्ही काम करतोय.
बापरे, माझा ह्याच्यावर मसाला सांडला, दाखवू हे बघा.
वा वा, हे बघा आता टाकी असंच उचलून जाऊ दे, मसाला तळायची काही गरज नाही.
बापरे, आता कसं आहे? थांब थांब, कसं ग काय नशीब गांडू आहे ग.
बापरे, हे बघा.
हा ना,
आता आम्हाला जेवायला कमीत कमी 8:30 तर वाजते, मला तर 9च वाजणार आहे जेवायला.
लय काम आहे मला.
म्हणजे किती तास, 5-6 जेवण.
इंस्टाग्रामवर आग लागेल हा आता लुक, माहिती आल्या आल्या वहिनीचा रिक्रिएट केलाय.
खरंच खरंच मला नाही वाटत.
Let's see, सगळ्यांच्या आशीर्वादाने. नाही
थांबा, तुम्हाला मी अजून एकदा माझं तोंड दाखवते.
गाईज ही कर पिवळी
मी आज दिवसभर एक गाणं ऐकलंय, मुझको बाहों में तुम घेरो सेन्योरिटा
सॅनोरिटा. कसलं घाण दिसायला लागलोय. तू छान दिसते बघ, तुझा मेकअप केलाय म्हणून. होय, माझ्या तिकडे किचनच्या बाहेर काय काम नाही करत, काय नाही, स्वयंपाक पण नाही करत, मला करायला लागते ही साडी घेतली म्हणून.
सेन्योरिटा.
अरे जा ना तू, किचन इकडं छोटं आहे, जा ना तिथे, काय डोकं खातीस ग तू?
नुसतं बघा नुसतं.
तू काय करायचं मग, तांदूळ धुवून टाक, मी चाललो बाहेर.
ए, जा, जा, जा तिकडे.
कशी झाली आता, कशी गेली आता, कशी गेली?
उगाचच काहीतरी आहे का नाही पंचायत.
हाय गाईज, सो आता जस्ट आमचं लाईव्ह पण झालं आणि लाईव्ह तुमच्याशी बोलून खूप मजा आली. जे लोक लाईव्हला जॉईन नव्हती ती लाईव्ह बघू शकता, चॅनलला आहे. आणि गाईज हे काय, हे काय रे तू एक थांब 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 थांब. गाईज हा शेवटचा क्लिप आहे, ठीक आहे. थांब एक थांब, कसं दिसतं बघ. वा सुंदर, इकडे बघ, वा वा वा, बाळाली छान दिसतं. ठीक आहे गाईज, सो सकाळपासून ना आम्ही खूप काम केलंय.
हे माझी नथ, हे माझं कानातलं जस्ट मी तुम्हाला दाखवते. आता मी सगळं काही काढणार.
गाईज तुम्हाला दाखवतो मी ह्याच्या आधी एक सांगतो, ठीक आहे. एक माझ्याकडनं मी ना एक माझा काही फॅशन शोमध्ये एक कॉम्पिटिशन घेतलं होतं मी, कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेतला होता.
शूट
त्याच्यामध्ये मी कुर्ता घातला होता, ठीक आहे. मतलब तो एक महारा काय ते होतं बरं का. मग त्याची एक जुत्ती असते, जुत्ती तसली अशी अशी वाली, लग्नामध्ये नवरदेव वगैरे घालतात बघा, तसला एक बूट होता माझा. आणि त्याच्यावरनं हे होतं, ठीक आहे, हे लावलेलं होतं त्याच्यावर. बघा, हे बघा मागून तुम्ही बघू शकता, हे बघा कसं हे होतं नाही का.
सो हे आहे ते मी असं काढून आणलं ते आता गेलतो गावी.
आणि यामध्ये मी माझं कानातलं घातलंय आणि इथे हे असं केलंय आणि हे असं घातलं होतं फक्त कानामध्ये, हे चिपकवलेलं होतं.
हा हा, आणि कानात घातलंय असं शूजला, बुटाला.
हा, ते काढून मी आणलंय.
आणि हा आहे पहिला जुगाड. आणि दुसरा जुगाड म्हणजे ब्लाऊजचा उलट घातलं ऍक्च्युली.
हे ब्लाऊज ब्लाऊज मी उलट घातले, उलट. हे माग होतं आणि हे ते मागची साईड आहे, बॅक साईड आहे नाही.
आणि हे बघा, हे हुक्स पण इकडे आहेत नाही का, हे पुढची साईड आहे आणि ही मागची साईड आहे. आम्ही जुगाड केलं, ही पट्टी पाहिजे होते.
पण आम्हाला ना गळ्यात काही घालायला नको होतं, आम्हाला असं प्लेन ठेवायचं होतं, म्हणून आम्ही हे वाला आम्हाला पुढं पाहिजे होतं, म्हणून आम्ही उलट उलट घातलंय सगळं.
आणि तिसरा जुगाड ही टिकली नाही, इकडे आम्ही लिपस्टिक लावली थोडीशी अशी, अशा कलरची लिपस्टिक पण असते का, ओके.
आणि हे बघा, हे साडीचे काठ कसे आम्ही आतमध्ये टाकले.
हा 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 जुगाड, हा काट असे बाहेर आहेत, हे मेन काट आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हे हे
हे मेन काट आहेत असे बाहेर होते, पण हे आम्ही
हे मेन काठ ऍक्च्युली हे असं येणार आहे साईड पिन करताना.
हा पण हे आम्ही आतमध्ये टाकले कारण आम्हाला हा लुक पाहिजे होता.
हे काठ
ठीक आहे गाईज, तुम्हाला कळालं आमचे जुगाड. आणि ठीक आहे, आता आम्ही ना भात वगैरे केलाय, खिचडी बिचडी ठीक आहे झालेले. आणि आता लाईव्हला पण गेलतो आम्ही, लाईव्ह पण झालंय आमचं ऑलमोस्ट.
माझ्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं, आता मी अशा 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 करून सगळं काढून टाकणार.
नाही निघत, मेकअपच निघत नाही. सो गाईज ऑलमोस्ट आमचा सगळा जो मतलब काय होतं डाटा होता, काय बोलतो, तुमच्यापर्यंत ट्रान्सफर झालेला आहे चांगल्या पद्धतीने. आपण भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, आणि तोपर्यंत काळजी घ्या. आणि आम्हाला इथपर्यंत बघितल्यासाठी खूप खूप आभार, आभार बोल, खूप खूप धन्यवाद मंडळ, आपला खूप खूप आभारी आहे. आणि खूप चांगलं वाटलं तुमच्याशी लाईव्हला बोलून ह्या लुकमध्ये, आणि खूप कॉम्प्लिमेंट्स, बापरे खूप. आणि गाईज तुम्हाला एक सांगतो मी, हा जो आहे तो आलिया भटचा रिक्रिएट केला लुक, ठीक आहे.
सगळे बोलले की मी
आलिया भटचा लुक दाखवू का मी त्यांना?
नको.
तो थांब, मी इकडे फोटो टाकतो, ठीक आहे, तो बघा. तर तो लुक रिक्रिएट केला आणि खूप प्रतिसाद आला. सगळेजण म्हणत होते तुम्ही अनुष्का शर्मासारखे दिसते, दिसते थोडी बहुत अनुष्का शर्मासारखी पण, बट स्टील ठीक आहे. वैश आणि काय काय म्हणत होते, तू हिरोईनला फिक्की पाडते वगैरे वगैरे. तो thank you so much guys इथपर्यंत बघितल्याबद्दल.
bye
आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय. हे असं असं थांब.
का पदर की माहिती.
सर्वांना बाय बाय.
नमस्कार मंडळी, ठीक आहे, धन्यवाद मंडळी, आपला खूप खूप आभारी आहे.